All India Forward Bloc Maharashtra राज्य के महासचिव डॉक्टर भूषण पोतदार ने नांदगांव खंडेश्वर के पुलिस थानेदार विशाल पाड़कर पर पक्षपात का गंभीर आरोप लगाते वरिष्ठों के पास शिकायत की है तथा संपूर्ण जानकारी पत्रकारों को दी। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
नमस्कार, मी doctor Bhushan Potdar, General Secretary, All India Forward Bloc Youth League. मी काल परवा दिनांक तेवीस तारखेला शहीद दिवसाचा रॅलीचा कार्यक्रम नांदगाव खंडेश्वर येथे आयोजित करण्यात आलेला होता. त्या कार्यक्रमाची तिथल्या ठाणेदार विशाल पोलकर यांनी विटंबना केली. ते त्या रॅलीची परवानगी असताना, परवानगी काढली असताना, तिथले साऊंडची परवानगी काढलेली असतानाही त्या रॅलीत त्यांनी विट अडथळा आणला. रॅली दीड तास थांबवून ठेवली. तिथे उपस्थित असणाऱ्या बायांवर, महिलांवर शिव्या दिल्या त्यांना. आणि ती जी रॅली शहीद स्मारकाची रॅली चालू, शहीद दिनाची रॅली होती, ती संध्याकाळी पाच वाजतापासून चालू झालेली होती आणि ती नऊ वाजेपर्यंत होती. आणि दोन तास जेव्हा ती रॅली चालू झाली तिथे क पोलीस कर्मचारी उपस्थित होते. दोन तास त्या रॅलीमध्ये काही प्रॉब्लेम आलेला नव्हता. पण जेव्हा पोलकर साहेब तिथे आले सात वाजता, त्यांनी तिथे येऊन सरळ सर्रास शिवीगाळ कर करण्याचा प्रयत्न केला आणि ती रॅली थांबवण्याचा प्रयत्न केला. पंधरा दिवसा अगोदर शिवसेनेची रॅली झाली, तिथले तिथे डी जे वाजला, त्यांना त्यांचा विरोध नाही. ते पक्षपातपणा करताय आणि देशद्रोहीपणा करत आहे. त्यांना प्रत्येक वेळेस जेव्हा पण शहीद दिवसाचा किंवा शहीद स्मारकाबद्दलचं किंवा कोणताही देशभक्तीपर कोणतीही गोष्ट असेल ते त्यांना विरोध दर्शवतात. आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही मागणी करतोय की यांच्यावर प्रॉपर कारवाई झाली पाहिजे आणि यांचा निलंबनाचीच कारवाई यांच्यावर झाली पाहिजे. पोलकर सारखे अधिकारी हे त्या त्या एवढ्या मोठ्या जिम्मेदार पदावर बसण्याच्या लायकीचे नाही आहे, यांची लायकी नाही आहे. ते मानसिकदृष्ट्या असंत असंतुलित आहे, ते मानसिकदृष्ट्या ते स्टेबल नाही आहे. त्यांना रोज रात्री झोपेची गोळी खाल्ल्याशिवाय झोप येत नाही. त्यांची मानसिक चाचणी झालेली पाहिजे, त्यांचं मेडिकल सर्टिफिकेट झालेलं पाहिजे. वारंवार असे असे प्रकार ते नांदगाव खंडेश्वर इथे घडत आलेले आहे. वारंवार लोकांना, सामान्य जनतेला त्रास देणे, उलट दुसऱ्या जागेवर तिथे सर्रास रेती, वरली, मटका, गांजा यांचे धंदे सर्रास चालू चालू आहे. त्याला त्याला या सगळ्या काळ्या धंद्यांना त्यांचा खुलेआम सपोर्ट आहे. त्यावर ते डोळ्यावर पट्टी बांधून बसतात. पण जे पण देशकार्यासाठी काही पण होते त्यासाठी त्यांचा नेहमी विरोध असतो.